दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला सारसनगर ज्येष्ठ नागरिक संघ रवाना होणार. मराठी साहित्य संमेलनातून मराठी भाषा जगभर पोहोचवण्याचं काम होतं, आमदार संग्राम जगताप. सरहद पुणे आयोजित अठ्ठ्याण्णवं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली येथील तालकटोरा मैदानावर दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. या निमित्तानं शहरातील सारसनगर ज्येष्ठ नागरिक संघ रवाना होणार असून माजी आमदार अरुणकाका जगताप, आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, शीतल जगताप यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. अध्यक्ष माजी प्राचार्य तात्यासाहेब दरेकर व सचिव प्राध्यापक नंदकिशोर देशमुख व ज्येष्ठ संचालक बी के पाटील यांच्या नेतृत्वाखालील संघातील सदस्य यात मोठ्या उत्साहानं सामील होणार आहेत. यामध्ये अशोकराव म्हस्के, प्राध्यापक मनोहर कारंडे, बाळासाहेब म्हस्के, मोहनराव कदम, बाजीराव काळे, कांतीलाल टांगळ, संभाजी कांबळे, मोहनराव कदम, उत्तमराव जवादे, पोपटराव पाचारणे, गंगाधर रच्चा, विजय मुणोत, विश्वनाथ थोपटे आदींसह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं रवाना होणार आहेत. तसेच यापूर्वी पंजाब येथील घुमानमध्ये अठ्ठ्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी संमेलन भरलं होतं, तिथेही या ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती.
मी दरेकर तात्यासाहेब नारायण, ज्येष्ठ नागरिक संघ सारसनगर अध्यक्ष. दिनांक एकवीस बावीस तेवीस या दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे भरणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी सारस ज्येष्ठ नागरिक संघ उपस्थित राहणार आहे. त्या ठिकाणी त्या संमेलनाचे उद्घाटक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि स्वागताध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि त्या ठिकाणी आमची सरहद गांधी सरहद पुणे या संघटनेने जाण्याची येण्याची सर्व सोय रेल्वेची केलेली आहे. या कामी खासदार मुरलीधरजी मोहोळ यांनी स्पेशल रेल्वे ज्येष्ठांसाठी, रसिकांसाठी आणि साहित्यिकांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी आपल्या सारसनगर ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सर्व सदस्य या ठिकाणी जात आहेत. दिनांक एकोणीसला सकाळी ठीक आठ वाजता या ठिकाणी प्रयाण होणार आहे. आणि आमच्या आपल्या अहिल्यानगरचे लोकप्रिय आमदार संग्राम भैयाजी जगताप यांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या ठिकाणी हजर होणार आहोत. ते एक कर्तृत्ववान आणि नेतृत्व आणि गतिमान नेतृत्व आम्हाला संग्राम भैयांनी संग्राम भैयाच्या रूपाने लाभलेलं आहे. यापूर्वीही अठ्ठ्याऐंशावे मराठी साहित्य संमेलन पंजाब घुमान येथे भरलेलं होतं. त्यावेळेसही आमचं सारसनगर ज्येष्ठ नागरिक संघ त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले होतं आणि त्या ठिकाणी साहित्याची चव आम्ही त्या ठिकाणी चाखलेली आहे.
प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.